नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर येत्या सहा जुलैला आहे देवशयनी आषाढी एकादशी. सहा जुलै दोन हजार पंचवीस बारा रविवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. तर ही देवशयनी आषाढी एकादशी आहे तर ती महा एकादशी आहे आणि महिन्यातून दोन एकादशी येत असतात. तर एक असते ती कृष्ण पक्षातील एकादशी असते आणि दुसरी जी असते तर ती असते शुक्ल पक्षातील एकादशी. तर कोणालाही हे दोन्ही व्रत करणं शक्य होत नाही, म्हणून आपण काय करतो तर देवशयनी आषाढी एकादशी येते आणि कार्तिक एकादशी येते तेव्हा या दोन एकादशी आपण करतो. तर आपल्याला सगळ्या म्हणजे चोवीस एकादशी केल्याचं फळ मिळतं आणि आपण सगळेजण उपवास करतो, व्रत करतो. तर हा जो दिवस असतो तो अतिशय खूप महत्त्वाचा मानला जातो आणि हा दिवस आपल्या भगवान विष्णूंना समर्पित असतो. हा जो दिवस आहे देवशयनी आषाढी एकादशीचा, तर त्या दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि हा दिवस तुम्हाला सांगितलं की खूप अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपले भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात. देवउठणी एकादशी असते, त्या दिवशी हा चातुर्मास संपतो आणि आपले भगवान विष्णू जे असतात तर ते योगनिद्रेतून जागे होतात. म्हणजे चार महिने ते झोपी गेलेले असतात. तर असे चार महिने असतात चातुर्मासाचे. तर चातुर्मासामध्ये आपण जास्तीत जास्त उपासना करतो, सेवा करतो, व्रत करतो, पारायण करतो, असंख्य आपण सेवेकरी भरपूर सेवा करतो. कारण भगवान विष्णूंचं जे तत्व आहे तर ते पृथ्वी तलावर जास्त प्रमाणात जागृत असतं. आपण सुद्धा बघा न चुकता आपण खूप सेवा केली पाहिजे, व्रत वगैरे सगळं आपण केलं पाहिजे आणि हे करणंसुद्धा खूप महत्त्वाचं असतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी फक्त तुम्हाला एवढंच सांगणार आहे की एकादशी व्रत आपण करतो तर त्या व्रताचे नियम काय असतात, जर तुम्ही ते पाळले तरच तुम्हाला त्या एकादशी व्रताचं पूर्ण फळे मिळणार आहे. तर आज आपण या संदर्भात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर कृपया तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ संपूर्ण बघा, कोणीही मध्ये स्किप करू नका. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आपले दररोजचे जे नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर यंदा सहा जुलै दोन हजार पंचवीस त्या दिवशी आहे देवशयनी आषाढी एकादशी, तुम्हाला मी सांगितलं आता. तर आषाढी एकादशी आहे तर आपण सगळेजण उपवास करत असतो. तर हा जो उपवास असतो एकादशीचा तर हा द्वादशीला सोडला जातो, पण काही ठिकाणी काही पद्धती असतात मग ते त्यानुसार करत असतात. तुम्ही जर मांसाहार करत असाल तर तुम्हाला शनिवारी आदल्या दिवशी मांसाहार करायचा नाही आहे, लक्षात घ्या, कारण आपला रविवारी उपवास असणार आहे, व्रत असणार आहे एकादशीचं. आणि सोमवारी सुद्धा बघा द्वादशी आहे तर आपण उपवास दुसऱ्या दिवशी हा सोडणार आहोत, तर त्या दिवशी सुद्धा तुम्हाला मांसाहार करायचा नाही आहे. मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य करायचं आहे. तर आपण कधी कधी असा विचार करतो बघा चुकीचा की आता उद्या माझा उपवास आहे तर मी आजच मांसाहार करून घेते कारण मी उद्या खाणार नाही. तो मांसाहार आपला तीन चार दिवस पोटामध्ये राहतो, आपल्या आतड्यांमध्ये राहतो आणि आपण म्हणतो की उद्या माझा उपवास आहे तर मी आजच खाऊन घेतो. अतिशय खूप चुकीचा आहे, कारण याने काय होतं, आपण जे काही व्रत करतो, उपवास करतो, तर त्याचं फळ आपल्याला भेटायला पाहिजे असं प्रत्येकाला आपल्याला वाटतं. पण जर असं तुम्ही जर केलं, असे काही नियम तुम्ही जर नाही पाळले तर नक्कीच तुम्हाला त्या उपवासाचं, व्रताचं तुम्हाला काहीच फळ मिळणार नाही. आणि द्वादशी आहे दुसऱ्या दिवशी, आपण उपवास सोडणार आहोत. तर आता बघा तुम्ही विचार कराल की आता मी सकाळी उपवास सोडला आहे तर मी लगेच संध्याकाळी नॉनव्हेज खाते, मांसाहार करते, पण बघा त्यालासुद्धा काहीच अर्थ नाही आहे. म्हणून तुम्हाला सांगते मी, कारण एकादशी जी आहे, देवशयनी आषाढी एकादशी आहे, ती सर्वात मोठी एकादशी आहे, खूप महा एकादशी आहे. त्यामुळे बघा मांसाहार आपल्याला शक्यतो वर्ज्य करायचा आहे. मांसाहार, मद्यपान आणि धूम्रपान वर्ज्य करायचं आहे. व्यसन आपल्याला करायचंच नाही, एवढं लक्षात घ्या. जर तुम्ही हा नियम पाळला तरच तुम्हाला एकादशी व्रताचं पूर्ण फळे मिळणार आहे. आणि आता त्याच्यानंतर दुसरं असं आहे ते म्हणजे एकादशीच्या दिवशी आता आपण सगळेजण उपवास करतो, पण असे पण असतात काही जण की ते उपवास करत नाही, पण काही हरकत नाही, तुमच्या याच्यानुसार तुम्ही उपवास करा किंवा नका करू, ते प्रत्येकाच्या याच्यावर आलं. तर जी व्यक्ती एकादशीला उपवास करणार नाही तर त्यांनी फक्त कांदा, लसूण आणि भात वर्ज्य करायचा, त्या दिवशी खायचा नाही. ज्यांचं एकादशीला व्रत आहे, उपवास आहे ते तर खाणारच नाही आहे, पण दुसऱ्या दिवशी खाल्लं तर ठीक आहे, पण एकादशी आहे त्याच दिवशी तर जी व्यक्ती उपवास नाही करणार त्या व्यक्तीने तरी कांदा, लसूण आणि भात वर्ज्य करायचा आहे. तुम्ही चपाती, भाकर वगैरे असं काही खाऊ शकता. आणि आता सर्वात महत्त्वाचं बघा, एकादशीला सुद्धा देवांचा उपवास असतो, व्रत असतं त्यांचंसुद्धा. तर आपण जे काही उपवासाचा पदार्थ आपण खाणार आहोत, फलाहार आपण जे काही घेणार आहोत, तोच नैवेद्य आपण देवांना दाखवायचा आहे त्या दिवशी, कारण देवांचा सुद्धा उपवास असतो. आणि बघा एकादशीला कधीही तुळस तोडू नये असं म्हटलं जातं, कारण त्या दिवशी एकादशीचा सुद्धा उपवास असतो, तिचा निर्जली उपवास असतो. तर त्यामुळे ना बघा तुळशीला सुद्धा स्पर्श करायचा नाही. आपण लांबून आपण तिची पूजा करू शकतो, हळदी कुंकू अक्षता धूप दीप आपण दाखवू शकतो, सगळं काही करू शकतो, फक्त स्पर्श करायचा नाही तिला, एवढी काळजी घ्यायची, कारण तिचा निर्जली उपवास असतो म्हणून. आणि त्याच्यासोबतच तुळशी मातेला या दिवशी एकादशी आहे तर त्यामुळे जल अर्पण करायचं नाही. असं नाही की ही देवशयनी आषाढी एकादशी आहे म्हणूनच का, बघा प्रत्येक महिन्याला जी एकादशी येते त्या एकादशीला कधीही तुळस तोडायची नसते, जल अर्पण करायचं नसतं, स्पर्श करायचं नसतं तुळशीला आपण. आणि आता एकादश म्हटलं का आपल्याला तुळशीपत्रही लागतंच, तर काय करायचं अशा वेळेस, तर आपण आदल्या दिवशी तुळस थोडी तोडून ठेवायची आपल्या फ्रीजमध्ये, तरी चालेल असं केलं तरी. आणि बघा कधीही महिलांनी तुळस तोडू नये असं म्हटलं जातं. आपल्याला जर तुळशीपत्र पाहिजे असतील तर आपण घरातल्या पुरुषांकडनं तोडून घेऊ शकतो, आणि ते पण वार बघून. बघा एकादशी असेल तर तोडायची नाही तुळस, तुम्हाला मी सांगितलं, आणि रविवार असेल तेव्हासुद्धा एक तुळशीपत्र कधी तोडू नये. हे असे एकादशी व्रताचे नियम होते, ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर हे नियम नक्की तुम्ही पाळा, तरच तुम्हाला बघा एकादशी व्रत केल्याचे पूर्ण फळ मिळणार आहे. तर एकादशी व्रत करताना बघा तुम्ही किती सात्विक आहात, तुमचं मन किती शुद्ध आहे हे महत्त्वाचं आहे. तर ही जी आषाढी एकादशी आहे तर ही महा एकादशी आहे, खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यासाठी बघा या दिवशी तरी कोणाची निंदा करू नये, कोणाला वाईट बोलू नये, कोणाच्या विषयी काही चितू नये, याची आपण काळजी घ्यावी. कारण आपण जर निंदा केली, वाईट बोललो कोणाविषयी तर सगळे दोष हे आपल्याला लागतात. असं असतं आपल्या आयुष्यात काही कमी दोष नाही की आपण दुसऱ्यांचे दोष आपल्यावर घेणार आहोत.
त्यामुळे बघा कधीही वाईट बोलू नये, कोणाचं काही चितू नये. आणि एकादशीच्या दिवशी जेवढी मदत होईल, अन्नदान होईल तुमच्याकडनं, तेवढं तुम्ही नक्की करायचा प्रयत्न करा. तुम्ही उपवास करा किंवा नका करू, पण हे जे नियम आहेत तर हे आपल्याला पाळायचेच आहेत. बघा, मांसाहार, मद्यपान, धूम्रपान वर्ज्य करायचं आहे, हे लक्षात ठेवा. आता सहा जुलैपासूनच चातुर्मासा सुरू होतोय, तर चातुर्मासामध्ये आपण अशी कोणती विशेष प्रभावी सेवा करतो तर या संदर्भात सुद्धा लवकरच व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. आणि देवशयनी आषाढी एकादशीला आपल्याला अशी भगवान विष्णूंची कोणती सेवा करायची आहे प्रभावी, तर या संदर्भात सुद्धा लवकर व्हिडिओ येतील आपल्या चॅनलवर. तर, तर वर्षातून अशा चोवीस एकादशी असतात, तर आपल्याला सगळ्या एकादशी करणं शक्य होत नाही. तर आपण देवशयनी आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशी हे दोन्ही व्रत आपण करणं खूप महत्त्वाचं आहे. तर आषाढी एकादशीचा उपवास तुम्ही करत नसाल तर करायला सुरुवात करा, कारण आपल्याला संपूर्ण एकादशी केल्याचं फळ मिळतं त्यासाठी. तर आणि तुमचे जर काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथेच थांबते. धन्यवाद. श्री Swami Samarth.